राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काय बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज महत्त्वपूर्ण अशाच बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, ई पीक पाहणीचे मोबाईल ॲप अपडेट झालेले आहे. आता मोबाईल ॲप अपडेट झालेले असून खरीप पीक पाहणीला आता सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर ई पीक पाहणी करा, कारण गेल्या वर्षी ज्यांनी ई पीक पाहणी केलेली होते त्यांना 15,000, काहींना 20,000 असे पीक विम्याचे पैसे मिळालेले होते. तुम्ही देखील ई पीक पाहणी नक्की करून घ्या, जेणेकरून पीक विमा मिळेल. खासदार भगरे यांची संसदेत यांनी मांडल्या शेतकऱ्यांच्या व्यथा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा देखील त्यांनी मांडलेल्या आहेत. सद्यस्थितीला कांद्याच्या दरामध्ये अद्याप तरी घसरणच. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. काहींच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचे आता मेसेज येतील व थोड्या वेळानंतर काहींच्या बँक खात्यात आता पैसे देखील जमा होऊन जातील. PM किसान योजनेचा हप्ता आता सरकारच्या माध्यमातून जे आहे ती थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाहायला मिळत आहे. थेट शेतकऱ्यांसाठी हा सरकारने निर्णय घेतलेला असून DBTच्या माध्यमातून पैसे आता ज्यांना मिळाले नसतील त्यांना थोड्याच वेळात मिळून जातील. काळजी करू नका. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत व कोणाला मिळणार आहेत व कोणाला मिळणार नाही ते पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सांगली जिल्ह्यातील 81,000 शेतकऱ्यांनी घेतला पीक विमा. तसेच आता काही जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे देखील जाहीर झालेली असून त्यांची नावे पुढे सांगणार आहे. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला चांगलाच दिलासा मिळेल. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही आम्ही नक्कीच बातमी देण्याचा प्रयत्न करू. पीक विमा योजनेची मुदत वाढली, आता या तारखेपर्यंत करता येईल अर्ज. सध्या जर बघायला गेलं तर पीक विमा योजनेची मुदत वाढलेली आहे. आता लवकरात लवकर 15 तारखेपर्यंत अर्ज करू शकता. 15 ऑगस्टपर्यंत मुदत दिली. महत्त्वाची बातमी, पूर्व विदर्भामध्ये विजांसह पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागात जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. पूर्व विदर्भात विजांचा पाऊस. माणिकराव कोकाटेंना अखेर रमी भोवली, कृषी गेले क्रीडा आले. सध्या स्थितीला कृषी मंत्री पद माणिकराव कोकाटे यांनी गमावल्यामुळे मोठी त्यांना चिंता. राज्यावर 9.32 लाख कोटींचे कर्ज, आर्थिक कोंडी फुटणार का प्रश्न उपस्थित. लाडकी बहीण योजनेबाबत देखील महत्त्वाची घोषणा, लवकरच हप्ता मिळणार. उद्दिष्टांपूर्वीच नाफेडची कांदा खरेदी बंद. 3 लाख टनांपैकी केवळ 1.5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी बघायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 38 केंद्रे. 72 कृषी केंद्राचे परवाने रद्द तर 93 केले निलंबित. कृषीचे सद्यस्थितीला परवाने रद्द झाल्याची माहिती. सरकारी नोकरीत असलेल्या लाडक्या बहिणीने जर लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतले असते तर आता थेट कारवाई केली जाणार असल्याचा सरकारने दिला इशारा.
पीक विमा संरक्षित क्षेत्रामध्ये मोठी घट, 2.5 लाख शेतकरी योजनेबाहेर, वाढीव हप्त्याचा फटका सध्या स्थितीला बघायला मिळत आहे. पीक विमा योजनेकडे बऱ्याच शेतकऱ्यांची यावेळेस पाठ फिरवल्याचे चित्र आहे. अद्याप तरी पीक विमा नाही. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, आता पीएम किसान योजनेचा हप्ता थोड्याच वेळात जमा होत आहे. ज्यांना मिळाला नाही त्यांना आता लवकरच मिळून जाणार आहे, काळजी करू नका. मात्र आता पीएम किसान योजनेचे पैसे काहींना मिळणार नाही, त्यासाठी कोणती चूक तुम्ही केलेली आहे व काय दुरुस्त करायचं आहे ते सांगतो, जेणेकरून पैसे येऊन जातील. आता सध्या स्थितीला ती बातमी आपण पुढे पाहूयात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी, फेब्रुवारी ते मे दरम्यान मुसळधार अतिवृष्टीने झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी 337 कोटी रुपये वाटप होणार आहे. त्यामध्ये 10 ते 15 जिल्हे आहेत, जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. खूप झाली आधार कार्डची बनवेगिरी, बाळगा सौदागिरी. गेल्या काही काळापासून बनावट आधार कार्डचा वापर करून फसवणुकीचे प्रमाण आता वाढत चाललेले आहे. बनावट आधार कार्ड तुम्हाला कोणीही दाखवून काही फसवणूक करू शकतो हे लक्षात घ्या. तसेच पीएम किसानच्या फेक लिंकवरती क्लिक करू नका, पैसे जातील. सध्या स्थितीला केळीचे दर व्यापाऱ्यांनी पाडले. खानदेशामध्ये जाहीरपेक्षा कमी दरामध्ये खरेदीचा प्रकार. केळीचे दर व्यापाऱ्यांनी पाडले. खानदेशामध्ये तब्बल जाहीरपेक्षा कमी दरामध्ये खरेदीचा प्रकार पाहायला मिळत आहे. जे केळीचे दर जाहीर झालेले आहेत त्यापेक्षा कमी दरामध्ये केळी या ठिकाणी खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. एक महत्त्वाची बातमी आहे. तसेच आनंदाची बातमी एक आलेली असून आता पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून नाशिक जिल्ह्यात देखील आता पीक विमा मिळणार आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे आपण बघूयात. कृषी मंत्री पदी आता आले भरणे. दत्तात्रय भरणे यांना राज्य सरकारने दिले आहे कृषी मंत्री पद. कृषी मंत्री कोकाटे यांचे जे पद होते ते आता काढून कृषी मंत्री आता दत्तात्रय भरणे हे पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला जर विचार केला तर माणिकराव कोकाटे यांचे काही वादग्रस्त वक्तव्य तसेच काही मागच्या वेळेचे त्यांचे काही प्रकार समोर आल्याने त्यांचे पद गेले. महत्त्वाची बातमी, घाई करा, 15 दिवसात पाटी न बदलल्यास होणार कारवाई. वाहन चालकांनो महत्त्वाची बातमी आहे. आता 15 दिवसात पाटी न बदलल्यास थेट कारवाई केली जाणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना मिळणार 6520 कोटींचे बजेट. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम होणार जमा. अखेर शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. एकंदरीत जर बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्यासाठी 1000 कोटी नाही, 2000 कोटी नाही, तर तब्बल 6520 कोटी रुपयांचं बजेट जाहीर झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून ही मोठे गिफ्ट शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारचा मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय जाहीर झालेला असून आता किसान संपदा योजनेसाठी 6520 कोटींचे बजेट मिळालेले आहे. तसेच आता पीक विमा नुकसान भरपाई वाटपासाठी 350 कोटी जाहीर झालेले असून मनमाड तालुक्यात देखील पीक विमा मिळणार आहे. अजून जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघणार आहोत, व्हिडिओ बघत चला.
केळी विमाधारकांच्या परताव्यांना विलंब शक्य. सध्यास्थितीला 2024-25 या हंगामात फळपीक विमा योजनेतून जिल्हाधिकारी यांनी देखील काही मागणी केलेली पाहायला मिळत आहे. म्हणजे त्यांच्याकडे काही मागण्या करण्यात आलेल्या होत्या. अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा परतावा नाही. अतिपावसाने कपाशीचे पीक गेले वाया हातातून. सध्या स्थितीला कपाशीचे पीक गेल्याने शेतकरी नाराज. बीड जिल्ह्यात देखील ही स्थिती. बहुतांश ठिकाणी झालेल्या जोरदार पावसामुळे कपाशीची ही अवस्था आपल्याला बघायला मिळत चालली आहे. कापूस सोयाबीनला शेतकऱ्यांची पसंती. नेवासा तालुक्यात विक्रमी 123% खरीप पिकांची पेरणी. कापूस सोयाबीनला शेतकऱ्यांची अधिक पसंती पुन्हा एकदा नव्याने बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर कापूस सोयाबीनला आता चांगली पसंती असून यावेळेस काय दर मिळणार असा प्रश्न, मात्र 5000 रुपये सोयाबीनचा दर सरकारने जाहीर केल्याने थोडी खुशखबर. पीक विम्याचे नियम बदलल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचा सहभाग घटला. 31 जुलैला मुदत संपली. महिनाभरामध्ये आता शेतकरी मित्रांनो बघायला मिळत होते, मात्र आता असं काही नसून 15 ऑगस्टपर्यंत पीक विमा तुम्हाला भरता येणार. सोलरही नाही आणि पैसेही परत मिळेना. सोलर पंपासाठी पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना अद्याप सोलर पण मिळाले नाही व पैसेही परत मिळेना अशी स्थिती झालेली आहे. मात्र आता उशीर होतो पण सोलर 100% मिळतं असं बघायला पण मिळालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना उशिरा का होईना आता सध्या सोलर वाटप सुरू आहे, त्यामुळे काळजी करण्याचे सध्या तरी कारण नाही. महत्त्वाची बातमी आहे, आता पीक विमा वाटप होणारे पुढील जिल्हे जाहीर झालेले आहेत व विभागांची नावे जाहीर झालेली आहेत. तर चला आता बघूयात. आता PM किसानचे 2000 रुपये येत आहेत, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. PM किसानचा हप्ता 100% आता जमा होतच आहे. त्यातली त्यात महत्त्वाची बातमी म्हणजे आता शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 59 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तसेच आता नाशिक या ठिकाणी 1,05,147 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 85,76,08,000 रुपये आता सरकारच्या माध्यमातून वाटप होणार आहे. तर पुणे या ठिकाणी 81 कोटी रुपये शेतकऱ्यांना आता देण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी खुशखबर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात विभागात पीक विमा मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. कृषी मंत्री पदाची सर्वात पहिली ऑफर अजित पवार यांनी मला दिली होती. कृषी मंत्री पदाची सर्वात पहिली ऑफर अजित पवार यांनी मला दिली होती असं मंत्री छगन भुजबळ म्हटलेले आहेत. त्यांनी सांगितलं की कृषी मंत्री जे पद आहे त्याची ऑफर सर्वात आधी मला दिलेली होती, मात्र ती मी घेतलेली नाही आहे असं छगन भुजबळ मंत्री म्हटलेले आहेत. सध्या स्थितीला कृषी मंत्री पद हे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याजवळ आता राहिले नाही. मोठी बातमी आहे, शेतकरी मित्रांची चिंता वाढवणारी. हुमणी अळीने शेतकऱ्यांच्या पिकांचे होते नुकसान. सध्या स्थितीला सोयाबीन असेल, मका असेल, तसेच कापूस पिकाचे देखील यामुळे नुकसान होत चालल्याचं दिसून आलेलं आहे. शेतकऱ्यांना यावर उपाय काहीतरी शोधणे गरजेचे आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात नुकसान सुरू.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, EKYC केलेली होती का? नसेल तर आता लवकरात लवकर करा EKYC. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. PM किसानचे पैसे आता वाटप सुरू होत आहेत. मात्र ज्यांनी फार्मर ID काढली नव्हती अशांसाठी चिंताजनक बातमी म्हणजे त्यांच्या बँक खात्यात हप्ता जमा व्हायचा नाहीये. फार्मर ID देखील काढणे गरजेचे आहे. तुम्ही फार्मर ID काढली का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, कारण आता PM किसान योजनेचा हप्ता जो वाटप होत आहे तो फार्मर ID त्यासाठी काढणे गरजेचे आहे. प्रत्येकाने काढून घ्यावे. तसेच आता तुम्ही जर फार्मर ID काढली नसेल, आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलं नसेल, EKYC केली नसेल तर तात्काळ करून घ्या, जेणेकरून आज मिळाले नाही तर उद्यापर्यंत तरी PM किसान योजनेच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. यामध्ये अजून आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार ते तर पुढे बघणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महत्त्वाची बातमी, हिरव्या मिरचीने आणले शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, अपेक्षित दर मिळेना. मिरची पिकावर अज्ञात रोगांचा प्रादुर्भाव बघायला मिळतोय. औषध फवारणी करावी लागत असल्याने वाढला खर्च. हिरव्या मिरचीने डोळ्यात शेतकऱ्यांच्या पाणी. नांदेडमधील पीक विमा परतावा वितरणासाठी मुहूर्त काही ठरेना. सध्या स्थितीला नांदेड जिल्ह्यातील पीक विमा परतावा वितरणासाठी मुहूर्त ठरत नसल्याचं चित्र आहे, कारण अद्याप तरी शेतकऱ्यांकडे आता पीक विमा परतावा गेल्याचं आता पाहायला मिळाले नाहीये. केव्हा परतावा मिळणार याच्याकडे शेतकऱ्यांचं लक्ष आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मिळाला का नाही कमेंटमध्ये सांगा. आता काही जिल्ह्यात पीक विमा भरघोस वाटप केला जाणार आहे, ते तर आपण पुढे बघणारच आहोत. मात्र आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, सर्व काय बघायला मिळेल. टोमॅटो लागवडीला आला वेग, शेतकरी मजूर वर्ग शेती कामामध्ये व्यस्त. सध्या स्थितीला सततच्या पावसाने संभाव्य धोके. टोमॅटो लागवडीला अखेर वेग आलेला असून शेतकरी मजूर वर्ग शेती कामामध्ये व्यस्त बघायला मिळत आहेत. टोमॅटोचे सध्या स्थितीला बाजारभाव 40 रुपये किलोच्या पुढे सरकल्याने शेतकरी वर्गात दिलासादायक वातावरण. आयात शुल्क वाढीमुळे कापड सोयाबीनला फटका. ट्रम्प यांच्याकडून भारतावर 25% आयात शुल्काचा आता त्यांनी घोषणा केलेली होती. मात्र अद्याप ती आता माघारी घेतल्यामुळे पुढे काय होतं याबाबत ही परिस्थिती पाहणं गरजेचं आहे. ट्रम्प यांनी घेतलेला निर्णय पुन्हा एकदा मागे फिरवला. 50% शेतकऱ्यांनीच काढला पिकांचा विमा, मुदत संपली. 2,73,000 हेक्टर क्षेत्र संरक्षित बघायला पण मिळतच आहे. 50% शेतकऱ्यांनीच काढला पीक विमा. सध्या स्थितीला पिकांचा विमा त्यांनी काढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही काढला का नाही कमेंटमध्ये सांगा. पीक विमा काढला तर पुढे चालून पैसे मिळणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पीक विम्याचे पैसे जमा होणार ती बघितली. आता कोणत्याही क्षणी पुढच्या 2 तासात PM किसान योजनेचे पैसे तर येणारच आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. तुम्हाला पण पैसे मिळून जातील, त्यामुळे कसलीही चिंता करू नका. तसेच शेतकरी मित्रांनो, आता रोजची रोज अशा बातम्या बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या रोजची रोज आपल्या चॅनलवरती देत असतो. पीक विमा, नुकसान भरपाई, PM किसान सर्व बघायला मिळेल. धन्यवाद.